8 मार्च जागतिक दिनानिमित्त शाळेतील शिक्षिका यांचा सन्मान करण्यात आला.
हे सर्व तर तुम्हाला माहिती कळणारच आहे. या व्यतिरिक्त मला तुम्हाला काही गोष्टी सांगायच्या आहेत. सर्वप्रथम मी सांगेल का तुम्हाला सर्वांना खूप खूप छान वाटलं. परत मला माझ्या शाळेचे दिवस आठवले. असंच कार्यक्रम व्हायचा आणि आम्ही असेच बसलेलो असायचो. प्रमुख पाहुणे यायचे, भाषण करायचे, आम्ही कंटाळायचो, काय बोलताय ते, काय त्या दिनाचं महत्त्व नाही समजत या वयात. कंटाळायचो, कधी जातील कधी जातील. असं काही मी बोर तुम्हाला करणार नाही. या व्यतिरिक्त तुम्हाला काही चांगली माहिती मी सांगेन. तुमच्या हसरे चेहरे बघून मला कळते आता तुम्हाला पण इंटरेस्ट आला की मॅडम नक्की सांगणार काय आहेत आम्हाला, बरोबर ना? सगळेच हसतात, सगळेच हसतायत. मला एक गोष्ट सर्वांना निदर्शनात आणून द्यायची आहे की जागतिक महिला दिन आपण साजरा करण्यासाठी इथे जमलेलो आहोत. या हॉलमध्ये सर्वात जास्त संख्या मुलींची आहे. ही खूप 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 चांगली गोष्ट आहे का इथे मुलांची संख्या कमी आणि मुलींची संख्या खूप जास्त आहे. खूप छान वाटते मला. मी तुम्हाला एक वेगळीकडे घेऊन जाते, जरा वेगळ्या दुनियेत घेऊन जाते, चालेल का? कसं आहे, आज मी इथे उभी आहे, एक दिवस मी तिथे बसलेले असायचे आणि असं वाटायचं का काय बोलतात हे, यांना कुठून समजतं एवढं सगळं, कुठून ज्ञान येतं एवढं. जसजसं मी पुढे शिक्षण घेत गेले, आज माझ्याकडे भरपूर डिग्री आहेत माझ्या नावापुढे, याचा मला खूप सार्थ अभिमान वाटतो. मजा मस्ती मी खूप केली माझ्या आयुष्यात लहानपणी तुमच्यासारखी असताना, पण त्यावेळी त्या क्षणी माझं एक ध्येय होतं की नाही, आपल्याला काहीतरी वेगळं करायचं आहे, एका वेगळ्या उंचीवर आपल्याला जायचं आहे. आणि ती उंची, ते ध्येय माझ्या डोळ्यासमोर होतं. ते ध्येय मला दिसत होतं. ठीक आहे, मी बाजूला इथे सर्व काही गोष्टी करेन, मजा करेन, अभ्यास करेन, सर्व गोष्टी करेन, पण मला माझ्या ध्येयापर्यंत पण जायचं होतं. या दिनानिमित्त मी मुलींना आणि मुलांना हेच गोष्ट सांगेन का आयुष्यात सर्व गोष्टी करा, खूप मजा करा, धमाल करा. हे बालपणाचे दिवस काही परत येत नाही. आज मला फार इच्छा आहे की तुमच्यामध्ये येऊन बसावं, मजा करावी, तुम्ही कसं माझ्याकडे बघताय तसं प्रमुख पाहुण्यांचे त्यांचं भाषण ऐकावं, पण आता मी तिथे बसू शकत नाही, वेळ आपल्या हातात नसतो. आज तुमच्या हातात संधी आहे, संधी आहे तुमच्या हातात की तुम्ही तुमचं भविष्य कसं घडवावं. तुम्हाला जे आपलं ध्येय तुमच्या पालकांनी, तुमच्या गुरुजनांनी तुम्हाला जे ध्येय ठरवून दिलंय त्या ध्येयापर्यंत आपण कसं जावं, त्या ध्येयाकडे तुम्ही वाटचाल करत जाणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे, तरच तुम्ही आयुष्यात यशस्वी होऊ शकाल. आता यशस्वी होणं म्हणजे काय आहे? तुम्हाला प्रश्न पडला असेल, मॅडम म्हणाले यशस्वी तर व्हायचं आहे, वाटचाल करायची आहे, पुढे जायचं आहे, म्हणजे नक्की काय करायचं आहे? जसजसं त्या ध्येयाच्या पावलावर पाऊल ठेवत तुम्ही पुढे पुढे जाल ना, शिक्षण घेत पुढे पुढे नवनवीन लोकांना मिळाल, नवनवीन अभ्यास कराल, नवनवीन पुस्तकं वाचणार, तेव्हा तुम्हाला लक्षात येईल का आपला इतिहास काय आहे. आता बऱ्याच जणांचा इतिहास हा कंटाळवाणा विषय आहे. काही जणांना खूप आवडतो, काही जणांना कंटाळा येतो, अरे का आम्ही वाचायचं, का ऐकायचं. मलाही असंच वाटायचं.
पण जसं समजत गेलं की ह्या लोकांनी त्यांच्या आयुष्यात काय केलं आहे, त्याच्यातून आपण काय प्रेरणा घ्यायला हवी आहे. आज मला इथे उभं केलं आहे, तुम्ही भाषण करा, मार्गदर्शन करा. हे मार्गदर्शन करण्याची क्षमता मी कुठून मिळवली आहे? आयुष्यात खूप खडतर प्रवास मी पण केला आहे. आपल्याच समाजातून मी आज एक वेगळ्या उंचीवर उभी आहे आणि जिथून मी तुम्हा सर्वांना पाहते का ही सगळी मुलंसुद्धा त्याच उंचीवर जाणार आहेत भविष्यात, आणि मला तो दिवस पाहायला फार आवडेल. म्हणजे जागतिक महिला दिनाचा आपण गौरव करतोय. आता उद्याच्या दिवसामध्ये आज तुमचा कार्यक्रम झाला, उद्या तुम्हाला सुट्टी, तुम्ही विसरून जाल जागतिक महिला दिन झालाय. मी सर्व मुलांना एक गोष्ट सांगू इच्छिते की तुमच्या आयुष्यात आई, बहीण, एक मैत्रीण ह्या नात्याने अनेक स्त्रिया असतात. त्या सर्व नात्यानं मी तुम्हाला एक सांगेल की उद्या जागतिक महिला दिन आहे. मुळात जागतिक महिला दिन हा साजरा करण्यापेक्षा मी म्हणेल हर एक दिवसच त्या स्त्रीचा आहे, जी आपल्या कुटुंबाला घडवण्यासाठी, आपल्या मुलांना घडवण्यासाठी, समाजाला घडवण्यासाठी खूप खूप योगदान देत असते, खूप योगदान असतं तिचं. तर मी तुम्हाला मुलांना सांगेल का आता तुम्ही सगळे लहान मुलं दिसताय, पण उद्याच्या दिवशी, उद्या जागतिक महिला दिन आहे बरोबर, उद्याच्या दिवशी एक ग्लास तरी पाण्याचा आपल्या आईला द्यायचा आहे. तुम्ही चहा तर बनवू शकत नाही, ज्यांना शक्य असेल त्यांनी चहा बनवा, पण एक ॲटलिस्ट एक पाण्याचा ग्लास तरी आपल्या आईच्या हातात आयता देऊन द्या. नाहीतर शाळेमध्ये आम्ही सेलिब्रेशन केलं, समाज माध्यमावर आम्ही स्टेटस ठेवले की नाही जागतिक महिला दिन आहे, तर नाही, ॲक्च्युअल आपल्या आयुष्यामध्ये हर एक दिवस आपण त्या स्त्रीविषयी कृतज्ञ राहिला पाहिजे. का जिने आपल्याला घडवलंय, जिने आपल्याला ह्या स्थानी आणून ठेवलंय, तिचा जागर हा रोजच्या रोजच व्हायला हवा आहे आणि तो रोजच्या रोज झालाच पाहिजे. तर मी सर्व मुलांना एक सांगणार आहे की उद्या एक पाण्याचा ग्लास आपल्या आईसाठी नेऊन द्यायचा. करणार ना नक्की? नक्की. मुलांकडून आवाज कमी येतोय मला. आणि राहिला विषय, आता मी तुम्हाला सर्वांना सांगते की आपला इतिहास आहे, आपले जे थोरा मोठाचे जे पुस्तकं आहेत, पुस्तकं वाचा. कंटाळा येईल सुरुवातीला, पण जेव्हा पुढे पुढे जाल ना खूप प्रेरणा मिळेल त्याच्यामधून की आपल्याला पण आयुष्यात काहीतरी करायचं आहे, आपल्याला पण असं पुढे उभं राहून माईक हातात धरायचं आहे, मार्गदर्शन करायचं आहे. या उंचीपर्यंत जर तुम्हाला यायचं असेल तर अभ्यासावर तेवढंच लक्ष द्यायचं आहे, सोबत अवांतर वाचनही वाढवायचं आहे आपल्याला. जेवढं तुम्ही वाचन करणार, वाचनानेच प्रगल्भता येते. वाचाल तर वाचाल असं ऐकलंच असेल ना तुम्ही, ऐकले की नाही? वाचाल तर वाचाल. मग हे वाचन आयुष्यात खूप महत्त्वाचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. जेवढं तुम्ही इंटरेस्ट घेऊन वाचणार तेवढं आयुष्यात तुम्ही खूप पुढे जाणार आहात. मी तुम्हा सर्वांना एकच सांगेल की जेवढं तुम्ही अभ्यास करणार तेवढंच तुम्ही वाचनाकडे लक्ष द्या, त्याच्याने तुम्हाला नवनवीन आपला इतिहास माहिती होणार आहे. परत तुम्हाला आयुष्यात तुम्हाला काय करायचं आहे, कोणत्या ध्येयाकडे.
जाधव मॅडम यांचे स्वागत होत आहे.
आव्हाड मॅडम यांचं देखील स्वागत होत आहे. श्रीमती भांबरे मॅडम, गोदावरी मॅडम यांचं स्वागत होत आहे. सौ कुमार मॅडम यांचं स्वागत होत आहे. श्रीमती केने मॅडम यांचं स्वागत होत आहे. सौ देसले मॅडम यांचं स्वागत होत आहे. सोरे मॅडम यांचं स्वागत होत आहे. सौ म्हात्रे मॅडम यांचं स्वागत होत आहे. ओरडू नका, फक्त क्लॅप your hands. Shrimati Jadhav ma'am यांचं स्वागत होत आहे. वाकले मॅडम यांचं स्वागत होत आहे. सौ श्रीवास मॅडम यांचं स्वागत होत आहे. कुमारी पाटील मॅडम यांचं स्वागत होत आहे.
कुमारी तेजल मॅडम यांचं स्वागत होत आहे. सौ रोहिणी मॅडम यांचं स्वागत होत आहे.
एक छोटी ओपन यांचं स्वागत होत आहे. तसेच आपल्या शेतकरी.